स्टेशन जाफरा मी पी एस ए मदन जवळ गावामध्ये अवध्या दारू विकणाऱ्या व्यक्ती त्यांना या निमित्ताने एक इशारा आहे आम्ही तर कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि करत राहणार रा। आहोत परंतु यानंतर जर गावात टाकू दारू विक्री करताना मिळून आल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई करेल तसेच गावातून मारे पोलीस स्टेशनला घेऊन जाईल तसे गावातून दिंडे घाडीन त्यांची त्यानंतर पिणाऱ्या सुद्धा फटके देईल त्यांना सुद्धा फटके देईल म्हणून परत एकदा सांगतो दारू विक्री तात्काळ बंद करायची आहे तुम्ही असं समजू नका पोलिसांना माहिती होणार नाही तुम्ही गोट्यामध्ये खिशामध्ये कुठेही विक्री करण्याचा प्रयत्न केला तर पोलिसांना माहिती भेटणार आहे म्हणून आपण ती तात्काळ बंद करायची आहे आपल्या दारू विक्रीमुळे बऱ्याच जणांचे घर उदर झालेले आहेत माझी महाभाऊली दररोज शेताच काम करून सांगण्यास घरी येते आल्यानं कारवाई करण्यात येईल तसेच त्यांना पटके सुद्धा देण्यात येईल त्याची दंड सुद्धा काढण्यात येईल ज्याची इच्छा आहे त्याने, करना करना पर पर त्याने ते करणारच काय करणार तर आणि माझ्या जवळखेडा गावातील सर्व महिला मंडळ माऊल्याने एक विनंती आहे दारू घेताना दिसली किंवा विक्री करताना दिसले तत्काळ त्याला घरा चपल्याला त्याला मी भाषा तुमच्यासोबत काळजी करू तुमच्या सोबत आहोत तुमची आम्हाला सहकार्य लागणार काळजी करू नका तुम्हाला कोणी बोलणार नाही तुम्हाला कोणी त्रास देणार नाही गावचे पोलीस तुम्ही पाहिले त्यानंतर आम्ही गावाच्या पुरे कोणी काही चालणार नाही गावाने ठरवलंय गावामध्ये अवघी दारूबंद तबंद आलीच पण जर कोणी कोणाच्या मनात येत असेल चोरून लोकून करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना पोलीस प्रशासन सोडणार नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येईल सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल म्हणून परत सांगतोय जे काही विक्री करत आहेत त्यांनी तात्काळ बंद करायचे अनकोणाच्या डोक्यात विचार चालू असायला आम्ही सुरू करू त्यांना सोडणार नाही म्हणून परत एकदा जाफ्रा पुले स्टेशन तर्फे आव्हान करतोय गावामध्ये ग्रामपंचायती दारू घेतलेला संपूर्ण अयोवध दारू विक्री बंद झालेले आहेत कोणी जर बाहेरून आणत असेल तर त्यांना सोडणार नाहीत लक्षात ठेवा धन्यवाद